नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, Marathi Drushti या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मंत्रालयात स्मार्टफोन नसल्यास no Entry या मुद्द्यावर मी तुम्हाला स्पष्टीकरण सांगणार आहे. तर मित्रांनो, Mumbai मंत्रालयात यापुढे स्मार्टफोन असल्यानंच प्रवेश मिळणार आहे. गर्दी रोखण्यासाठी करण्यात आलेले विविध प्रयोग अपयशी ठरत असल्याने आता केवळ डीजी ॲपद्वारे नोंदणी केलेल्या व्यक्तींनाच मंत्रालयात प्रवेश मिळणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना मंत्रालयातील प्रवेश दुरापास्त होण्याची शक्यता आहे. मंत्रालयातील गर्दी नियंत्रित करण्यासाठी अधिकारी, कर्मचारी आणि पत्रकारांसाठी चेहरा पडताळणी प्रणालीद्वारे प्रवेश अनिवार्य करण्यात आला आहे. मात्र त्यानंतरसुद्धा मंत्रालयात येणाऱ्या अभ्यागतांच्या गर्दीवर नियंत्रण येत नव्हते. दुपारी दोन नंतर मंत्रालयाबाहेर प्रवेश खिडक्यांवर ओळखपत्रांच्या आधारे प्रवेशपत्र मिळणाऱ्या लोकांची गर्दी कमी होत नव्हती. दैनंदिन प्रवेशपत्र घेऊन मंत्रालयात येणाऱ्यांची मोठी रांग मंत्रालयाच्या प्रवेशद्वार द्वाराजवळ होत होती. त्यामुळे आता प्रवेशपत्र न देण्याचा निर्णय घेण्यात आला गेला घेण्यात आला आहे. त्यामुळे पंधरा ऑगस्टपासून डीजी प्रवेश ॲपवर नोंदणी केल्यानंतरच मंत्रालयात प्रवेश मिळणार आहे. खिडकीवर प्रवेशपत्र देणे बंद होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपलं Marathi Drushti या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.